नमस्ते मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सर्वांना स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग होणार आहे तो म्हणजे माझ्यासाठी खास आहे. आणि आज मम्मीचा बड्डे आहे. मम्मीचा म्हणजे काकीचा बड्डे आहे. तिला मी मम्मी, तुम्ही ब्लॉग बघत असेल तर मला माहिती आहे मम्मी कोण ना आई कोण. तर आज बड्डे 50वा, तर तिच्यासाठी आम्ही सरप्राईज पार्टी केलं आहे. छोटीशी घरातली पब्लिक आहे, जास्त काही पब्लिकला बोलवलं नाही. तर आपल्या फार्म हाऊस म्हणजे वरती आपण जागा घेतली तिथंच करायचं आहे. छोटीशी तिला सरप्राईज पार्टी देणार आहे, तर त्याची तयारी आहे. आणि आता आम्ही निघतोय, वाजले 10, जातो आणि पेनमध्ये सगळं स्टॉक खरेदी करतो आणि मग जाऊन तयारी करू. तर लास्टपर्यंत राहा, पूर्ण ब्लॉगला मजा येणार आहे आणि भरपूर मजा येईल. चला आपण निघूया आता. फायनली मार्केटला येऊन सामान विमान घेतलाय. हे बघ, रितू आता पेट्रोल टाकायला चाललाय. आपलं सामान इथं आहे. शॉर्टेज झालाय, मेन म्हणजे शॉर्ट झालाय की जागा नाही. तर आता मुन्नाला बोलवलाय, तो येते पिशवी घेऊन मोठी. आता आपण सामान घेऊन डायरेक्ट आता वरती जाऊया. आता छोटा मोठा काय काम आहे ते बघूया आणि मग निघूया डायरेक्ट वरती तयारीला. चला भेटू मग. हॅलो हॅलो, हे बघा आला आमचा दुसरा माणूस आला.
अरे चौथा.
चला आत्ता आमची 2 गाड्या झाल्या आणि आता आम्ही जात आहोत. जरासं सामान राहिलाय तो घेत आहोत. चला जास्त वेळ नाही राहिला आपल्याकडं, फटाफट काम करत आहे. ए वसाड्या, पप्पाने 5 कॉल केलं
कशाला?
विचाराला.
तुम्ही येडच आहे, एवढा लवकर कुठं आणला ते सगळं?
हा
काय चेकिंग करतोस? लो, आता काय घ्यायला आलास?
ते देव फटाकडे घेतोय. अरे युनिक आहे ना बड्डे, 50 बड्डे आहे, 50 आहे.
हे ते गोल्डनचे ते हे पण घ्यायचे तो गोल्डनचे 50 नंबर ते कुठे भेटल?
काय काय गोल्डनचे?
अरे
हा ते मुन्नाला समजा.
अरे मुन्नाला काय आपणच बघू, तो माहिती आहे ना.
एक बस का दोन देऊ?
नाही एकच
किती शॉर्ट आहे? 12.
12. आणि ते
दादा आहे आता कमी, किती कमी लावतोय बघू.
थांब जरा. अरे ते हे दे,
किती देऊ ते बोल? 4, 5, 2.
2 दे. काय दादा नाव काय असतं?
पाटी कोपर.
हा
कसा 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 एकदा पुन्हा कर, एकदा पुन्हा कर.
कशाला उर्वात आहे. मला फायनली आलोय. जाम कसरतमध्ये गाडी चढवलंय. बेकार रोड होता, आणली कशी तरी गाडी, कारण का सामान पण तेवढा होता. तर गाडी तर वरती हाणणं भाग होता, एवढ्या खालच्या तर एवढा सामान वाहू शकलं नसतो, म्हणून डायरेक्ट गाडी वरती चढवली कशी मशी. मग अवस्था बघा गाडीची. <laughs> चालते, नंतर नेईन सर्व्हिसिंग याला वॉशिंगला नेईन. आणि आता आपण तयारी करायची आहे भरपूर भरपूर सारी तयारी करायची आता. आणि आपली हे बघा आलाय मस्त, आता कटिंग पण केलं आहे बाप्पा, ही झारा कटिंग केलेली आहेत अर्धी. तर जरा आज खुल्ला खुल्ला वाटतंय मला, तर चांगला आहे. म्हणजे आता आपला प्रोग्रामसाठी जागा चांगली झाली. आणि फायनली आपण आता बघूया, डिसाईड करूया काय करायचं आहे नक्की, म्हणजे आतमध्ये करायचं आहे की बाहेर करायचं आहे. तर आम्ही दोन्हीकडनं प्लॅनिंग करायचा प्लॅन केला आहे. जर बाय चान्स पाऊस आला तर त्याचा नुकसान नको व्हायला म्हणून डायरेक्ट आतमध्ये पण घेता येईल असा. तर दोन्ही साईडनं एकच विचार करायचा आहे. आणि बघा आपले पालट्या बिलट्या होतात ते इथं शावर, हे शावरची जागा आहे आपली.
शॉवर. पण मी काय बोलतोय, इकडेच आपण हे लावले तर स्पायरो.
हा थांब ते बघू, तर करता प्लॅनिंग, भेटू थोड्या थोड्या दिवसात. आपला आपला दिवस आहे आता, वाजलेत पण किती आता, वाजले 11-12. चला फायनली
तर इथं कामाला सुरुवात झालेली आहे. रस्ता बनवतोय पहिला आम्ही आणि फुल मेहनत. हा, हे टाकायचं कुठं?
रस्ता
नाही, पण तिकडे टाकायचं काय <laughs> रस्त्यावर?
मग आता काय समजला, रस्ता असा बनवायला लागतं. बाकी तर काय व्हिडिओ करायला झालं ना आमच्या इथं, बाकी काय नाही, मुंबईच्या बोललो काय उपयोगाचं नाही.
मग
वाट लावायला ब्लॉगची.
बादशाह.
हे बघ पोला बघ कशान, पोलाच आहे ना पोला.
हो, मुंग्यांचा असेल तो.
आत्ताशी फायनली एक काम झालंय. हे बघ इथं अशी वाट बनवली, कारण का चिखलात पाय जायत होते, तर आता पाहुण्यांसाठी वाट बनवलंय. आणि हिनेच घाम फोडला, यातच बेकार अवस्था झाली. आता भरपूर काम आहे. चला क्या बाकीचे गेले सगळे कुठेतरी गेलेत, आता एकटाच आहे वरती, तर एकटा काम करते थोडा थोडा होईल तेवढा. चलो बाकी काय मजेत. मला सुरुवात करतोय, कारण का दोन माणसं आली मोठी बसायला आली नाही बघा, ही वसारी बसायला आली, काय नाही काम केलं, बघितलं अशी व्हिडिओ.
बसायला काय काम केला तुम्ही बघितलं असणार.
आणि हे बघ आपला आजचा एवढा सामान एवढा आहे, एवढा सामान आहे आपला, एवढा लावायचा आहे. तर हां, कोण पहिले तुम्ही बघून घ्या सगळा कसा आमचा डेकोरेशन होतोय तो.
कोणत्या बड्डेला काम
त्याच्यानंतर ऑर्डर दिली तरी चालेल, येणार, पण महाग रेट असतो ना, पुन्हा ब्लॉग पण होणार, ॲड पण होणार. ते जरा आता हॉलेजच्या विचार लावतो तर भेटू थोडा थोडा उशिरात. हे काही आहेत मोरक केक खावाला, बाकी काय नाही वसार. फायनली 6:45 वाजायला आलं ना, आमची आधी तयारी चालूच आहे. आता या बघ, एवढा एवढा केलाय थोडाफार, एक इकडं चालू आहे आणि हा बघा आतमध्ये दिसत असेल केलाय आता ते चालू आहे त्यांचं काम. हे बघ पूर्णपणे काम चालू आहे त्यांचा. तर आता वेळच नाही ब्लॉक करायसाठी, तर आता मी जरासं काम करतोय, कारण का थोडा थोडा उशिरा भेटू आपण, कारण का तयारी पण मेन झाली पाहिजे, तयारी पण झाली पाहिजे. आणि तुम्हाला जर आवडला तर मला कमेंट करा कसा मी केलाय तो. आणि माझ्यासोबत कामगार आहेत दोन, तिकडे सोबतला दोन कामगार आहेत. कॅमेरामॅन आमची कोण आहे बघायचं आहे, हा बघा कॅमेरामॅन बघा, जरा जरा अँगल समजून घ्या तुम्ही, कॅमेरामॅन नवीन आहे, नाहीतरी माझा मोबाईल तर बिझीच होता इकडं तिकडं. कॅमेरामॅनचा समजून घ्या जरा, बाकी काय नाही. आपण भेटू थोडा थोडा विसरत, तयारी करतोय, भेटू थोडा थोडा. फायनली झालेला आहे. आलता जरासा गोला आलता, पण आजच पाहुणी पण कोण ना आली आणि तयारी पण झाली ओके. हे बघा सेटअप बघा, सेटअप कसा वाटतं सांगा. आणि बाहेरला बघा, हे बघा एकदम कसा वाटतंय. पूर्ण मेहनत लागली, बेकार अवस्था आली, पण कडक. तर चला आता फ्रेश होतोय आणि लगेच मम्मीला हाणायला जाऊ. बिर्याणी आली, चल इथं ठेव आता, मी काय ठेव उतरवू, इथं ठेव.
ए गरम आहे का एकटं घेईल?
फायनली केक बिक आलाय, सगळा झालाय, माणसं पण सगळे आलेले आहेत आपली पाहुणे एवढी. आणि मम्मीची तयारी आपली इकडे दिव्यांची पण झालेली आहे. या दिव्याने ओवलाच आहे मम्मीला. आणि आपण मम्मीची वाट बघता, आता पब्लिक तर आलेली आहे. तर पब्लिकमध्ये जरासं बोलायला आपल्याला जरासा जड जातो ना, म्हणून मी इकडे बोलतोय समजला, बाकी काय विषय नाही. नाही तर आपण केक कापायला जाऊ नंतर. काय बोलतो, मला फायनली मम्मी आले, मम्मीला हाणायला चाललोय. आणि मग बघू मम्मीला कसा सरप्राईज वाटतंय आपला. तर चला आली ती, आली आली, चला चला. बर्थडे बॉय आलेले आहे आमची, बर्थडे बॉय बोलतो, बाय बर्थडे गर्ल आलेले आहे आमची. हा
अंधा कानून.
अंता कानून. चल इथंच नाही तर कोसाली चिकलं तर मेकअप बिकअप सात्या ना. ही आला पाहू,
नाही नाही बारा.
चला
पट्टी पण चांगली दिसते.
चल या.
हात धरून नवरा थांब घेतो. हात थांब पोरा, दोन हात धरा.
हा.
ये. नवऱ्याने धरा पाहिजे हात.
चल.
थांब, नवऱ्याने हात धरा पाहिजे.
नवरा पोचला.
मला दगडे गिरे आले.
हा हा, ये ये, सरळ चल, सरळ ये, सरळ.
हा, चला या, चल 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 चल, असते, चल या.
तर बघ पप्पा बॉम्ब मारतात तरी.
कुत्रे
चल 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 चल.
या.
हा, चल आता चरण आले आपली.
डॉगे पण आले.
हा या.
सगळे आले, चल डॉगी आले.
चरण
चढ मम्मी, एवढे वर्ष चढण चढलीस तू.
अरे पण माझे डोळे झाकलेस येड्या.
ये नको ये.
अरे तुला पाठ पाहिजे.
ये, सरळ ये. हा
येऊ दे, असं उतरण आली आता हो.
काय यार.
ये मम्मी सर, मम्मी रिॲक्शन असा देशील ना चकित हो.
आई सोडून दे.
हा जरासं ररबीर.
हे आता लाईट लावा आता.
थांबस.
चल आतमध्ये.
हा थांबस. जाय ये ये पुढे ये. या फोटोग्राफरांचा वेगळाच चालला. ये बघ, ये फोटोग्राफर, ये ये.
तिकडे बघा, मम्मीकडे बघा, मम्मीकडे बघा. हा, बघा. हा.
सर्वेश व्हिडिओ
झाला हो, झाला. हा. काय सांगणार बघ इकडे विषय बघ. थांब थांब. ए थांब. ए मुन्ना खोल, थांब ए. थांब मुन्ना खोल, ए लाव मुन्ना.
एक मिनिट थांबा, एक मिनिट. सर्वांनी मागे जा, मागे या, मागे या.
मुन्ना मोबाईल हे दे मुन्ना.
आता आरती ना, आरती नंतर
अयाव कसा वाटतंय? हा
सर्व
चल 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 चल.
थांबा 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 थांबा, बरोबर दोघांनी या. हे खालची व्हिडिओ कोण करतोय?
हा करता करता चालू आहे, चला.
ती पर्स दे ना, पर्स हातात दे, पर्स हातात दे. या सर्वांनी जवळ या, इकडे जवळ या, जवळ या सर्वांनी. सावकाश. एक एक पाऊल टाक, एक एक पाऊल टाक, एक एक पाऊल टाक. थांबा थांबा.
हे याचा आहे, दिसतंय ना? रेंज आहे ना? दिसतंय ना?
जरा खाली करा, जरा खाली. हा केक आहे बघा, हा खाली केक आहे, समोर बघा.
आम्हाला ऐकायचं.
हे दिसतंय ना तुला सगळा?
ओके.
ए गुड्डू, ही कॅन्डल नको, तो स्पार्कल नको.
101.
101, 101.
कुठं टाका पाहिजे.
हो.
अशी करून टाकायला पाहिजे.
थांबा. Okay okay.
कुठे इकडे ये, कुठे तू ये.
काय? हा.
कुंकुनी वाट लावली मम्मीची. शे, कुंकुनी वाट लावली. हे टाक.
ए दीदी, अरे बर्थडे माणसं आले तर काय फरक नाही पडणार, माणसं पाहिजेत.
बंटीला एक फोटो लागेल सर्व आहे ना, सर्व यांच्या बरोबर.
केक विचारते हो.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
तिकडे तिकडे बघायचं, तिकडे एकमेकांकडे बघा, एकमेकांकडे बघा, इकडे बघू नका, इथे इकडे बघा. थांबा. ओके.
नाही रे जाणार.
बरोबर. हात काढा, हात काढा, तुम्ही हात काढा, तुम्ही सगळ्यांना हात काढा.
दिसत नाही ते केस काढून.
थांबा. व्यवस्थित लागला. हा, हे बा इथे.
मुन्ना.
हे बा इथे. ओके. वाव, भारी भारी. हे दाखव, दाखव व्यवस्थित. असं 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 जरा. हा, जबरदस्त.
फायनली आता दुसरा केक कापताव. हा बघा, दुसरा केक कापताव आणि आता तो बाहेरला कापताव, तो वेगळा आहे. त्याच्या तर चालू आहे तिकडे गिफ्ट बिफ्ट द्यायला. आमच्या जरा फोटोग्राफर नाही केला राडा. काय वाटतं तुला नितेश?
नको असं परत, नको असं परत.
आ? पूर्ण शॉर्टची वाट लागली. आता चला, आता मम्मीला बोलवतो. चला.
100%.
टाइम लागतो त्याला.
घे.
या.
पलटी होय मला वाटतंय.
कोणी मध्ये जाऊ नका.
थांब थांब थांब. तुम्हीच खावा, तुम्हीच खावा.
बघा.
घ्यायला
<laughs> ही बघ, ही आमची बिर्याणी खूप. हे बघ, आपल्या इकडे बिर्याणी एक टोप संपायला पण आला, दुसरा हाय रेडी आपला. काय बोलते? ही बघ चोर. आणि फायनली बर्थडे होऊन माणसं जेवायला बसलीत. आणि आज शनिवार पडलाय ना, उद्याचा प्लॅन काय आहे ते डिसाईड करूया पहिले. चला आता आपण पण जेवूया. आपण नाही, पाहुण्यांना जेवू दे ना, मग आपण जेवू. मग
आता हे केलं की
चला.
Bye bye.
हे असे आत्ताच रिॲक्शन देते हो, काय बोलशील?
चला भेटू भेटू थोडे थोडे दिवसात. फायनली जेवायला बसलोय आणि इकडे बिर्याणी आहे. हे बघा आपला कॅमेरामॅन, वाट लावली आमची सगळी शूटची. हा, आणि इकडे सगळे जेवायला बसले. काय आम्ही मजा आली काय? हा मग नक्की नाही ना, आमच्या पहिल्यांदाच दिसलीस म्हणून.
त्याला माहिती आहे मामी येते.
कोणला कोणला त्याला
बंटीला.
जाताना आमचा काय संबंध, तो कुठे राहतोय? हा
बंटीला ना, मुन्नाला, मुन्नाला, मुन्ना हा ना मामा बंटीला.
ते बघ नक्की का, नक्की
हे लय मला गोंधळ होते हा, परत त्यांचं दोघांच्या.
ए नक्की मामीच काय?
मम्मीला विचार बोलू.
ए मम्मी,
हा मोठी मम्मीला विचार.
ए मम्मी नक्की मामीच नाही
का
ही बघ. हा मग नावा नाही माहिती ते तुझ्या पोरांची.
बंटीने मुन्ना गोंधळ
हा काय कामा करून? हा हे बघ. हा ए आयव आयव आयव. हा बघा इथं सरडा बघा.
हा बघ,
अरे सगळं जण फोटो काढला. आपल्याकडं हा दिसत नाही.
दिसला तुला?
अरे बघा
ए हा बघ,
एकाने फ्लॅश मारून ठेवा, एकाने फ्लॅश मारून ठेवा.
सगळा फोटो काढा.
माझं हे
हे तर झोपल्या उठवू नका.
नाही दिसला अजून?
हा तो बघ, या फोटोत दिसला मला याला.
तो काय मग तिकडं दिसतोय.
हा.
हा बघा, हा
कुठे थोडं त्या साईडला लाइटिंग नाही.
तोंड का कुठे आहे?
हा बस
आपल्याकडं कधीच दिसत नाही सरडा.
हा.
हे उठू नको म्हणा.
मग तो दिवसाचा नाही दिसत.
काय दिसतं ग, पण हे आपल्याकडं नाही असं, आपल्या देश याच्यात असं दिसतच नाही.
आपल्या रिजन नाही दिसत. आई संध्या होऊ दे मोठा इथं याला विकला ना तरी दुसरी जागा घेईन मी.
हा
हा.
ते मस्त ना खरंच लय माया असतात.
हे व्हिडिओवाले बघितलं हो काय? हे बघ सामान घेऊन चाललं गडी बघा. बड्डे केला ना एवढे वरती. ही बघ बड्डे गर्ल लावली कामाला बड्डे गर्लला. 12 वाजले ना, झाला बड्डे झाला तिचा. सगळं हे बघ वातान सामान. चला रस्ता पण बघा किती भारी आहे आमचा. जरा डोंगर इलाका आहे. चला चला मित्रांनो, फायनली मी घरी आलोय आणि वाजलेत बघा इकडं. हे बघा जामच लेट झालाय आणि आता ब्लॉगचा एंड करता इथेच. भेटू नेक्स्ट ब्लॉगला. आणि कसा ब्लॉग वाटला तो पण मला सांगा नक्की कमेंट करून. आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला असेच कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या ब्लॉगमध्ये. बाय. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा का विसरू नका. लवकर लवकर आपले व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त ब्लॉग पण फुल व्हायरल झाले पाहिजे आपले. बाकी काय नाही. आणि तुमचा असाच साथ राहो बस. बाय.